नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली अठ्ठावन्न हजार सातशे आठ क्विंटल, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी आवक आलेली तीनशे शहात्तर क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी आवक आलेली तीन हजार क्विंटल, जास्तीत दर तीन हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेली दोनशे क्विंटल, जास्तीचा दर आहे तीन हजार पाचशे त्रेपन्न रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे या ठिकाणी आवक आलेली बारा हजार क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल.